हरिपाठ अभंग चौथा. भावेविण भक्ती भक्तिविण मुक्ती । बळेविण शक्ती बोलु नये। कैसेनि दैवत प्रसन्न त्वरित । उगा राहे निवांत शिणसी वाया। सायासे करिसी प्रपंच दिननिशी । हरीसी न भजसी कोण्या गुणे। ज्ञानदेव म्हणे हरिजप करणे । तुटेल धरणे प्रपंचाचे। हरिपाठ अर्थ. जन्म मृत्युरूप संसार दुःखापासून एक हरीच सोडवणारा आहे असा दृढ विश्वास असल्यावाचून हरीवर आत्यंतिक म्हणजे निस्सीम प्रेम बसणार नाही. व अशा निस्सीम भक्तीवाचून संसारातून मुक्तता केव्हाही होणार नाही असा नियम आहे. ह्यास्तव हरीच्या ठिकाणी भाव असल्यावाचून भक्ती होईल व भक्तीवाचून मुक्ती मिळेल असे जे म्हणतात त्यांचे ते म्हणणे आपल्या अंगात काही एक बळ नसताना मी अमुक एक शक्तीची गोष्ट करीन असे म्हणण्याप्रमाणे व्यर्थ होय. म्हणून तसे बोलू नये. देव लवकर कशाने प्रसन्न होईल असा जर तुझा प्रश्न असेल तर काही एक व्यर्थ शीण न करता आपल्या चित्तास विषयवासनेच्या ओढाताणीतून सोडवून स्थिर कर आणि निजबोधाने शांत राहा. देह, पुत्र, स्त्री, गृह, धन इत्यादिकांच्या प्राप्तीविषयी व रक्षणाविषयी प्रापंचिक खाटाटोप तू रात्रंदिवस करीत आहेस व हरीचे भजन मात्र मुळीच करीत नाहीस ते का बरे? हरीचे भजन कर म्हणजे तू या संसार सागरांतून तात्काळ तरून जाशील असे श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. हरिपाठ अभंग पाचवा. योगयागविधी येणे नोहे सिद्धी । वायाची उपाधी दंभ धर्म। भावेविण देव न कळे नि:संदेह। गुरुविण अनुभव कैसा कळे। तपेविण दैवत दिधल्याविण प्राप्त। गुजेविण हित कोण सांगे। ज्ञानदेव मार्ग दृष्टांताची मात। साधूचे संगती तरणोपाय।
अभंगाचा अर्थ. अष्टांगयोग व यज्ञ याचे यथाविधी आचरण केल्याने हरीची प्राप्ती होणार नाही. कारण ही सर्व हरिप्राप्तीविषयी बहिरंगे दूरची साधने आहेत. याचे अनुष्ठान करणाऱ्यांमध्ये मी मोठा योगी आहे, याज्ञिक आहे, माझी सर्वत्र ख्याती व्हावी अशी वासना उत्पन्न होते व ती वासना पूर्ण होण्याचे इच्छेने तो योग याग वगैरे करतो व त्यामुळे खरा धर्म न होऊन पीडा करणारा व्यर्थ दांभिक धर्म मात्र होतो. भावावाचून साधकास देव केव्हाही निःसंशय कळावयाचा नाही. म्हणजे देववचन, गुरुवचन याच्यावर दृढ विश्वास असल्यावाचून देवाचे निःसंशय ज्ञान होणार नाही. कारण देवस्वरूपाचा जो अनुभव होतो तो गुरूंनी केलेल्या महावाक्योपदेशानेच होतो. आजपर्यंत सर्वांना देवाचा अनुभव गुरुद्वाराच मिळालेला आहे. म्हणून त्यावाचून देवाचा अनुभव कसा कळेल? तपावाचून देव प्रसन्न होणार नाही व दिल्यावाचून काही मिळणार नाही. म्हणजे कर्म करावे तसे फळ मिळते. हित सांगणाऱ्यांमध्ये जर दृढ आत्मज्ञान नसेल तर तो काय सांगेल? कारण आत्मज्ञान होणे हेच सर्वांचे हित आहे. गुजचा एक अर्थ प्रेम असाही होतो. हित सांगणाऱ्यांमध्ये जर प्रेम नसेल तर तो काय जे सांगेल ते कोरडेच. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, सर्व जीवांना संसारातून तारण्याचा उपाय साधूची संगत करणे हाच होय, असे माझ्या अनुभवावरून मी जाहीर करतो. हरिपाठ अभंग सहावा. साधुबोध झाला तो नुरुनिया ठेला, ठायीच मुराला अनुभवे. कापुराची वाती उजळली ज्योती, ठायीच समाप्ती झाली जैसी. मोक्षरेखे आला भाग्य विनटला, साधूचा अंकिला हरिभक्त. ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी, हरी दिसे जनी आत्मतत्वी. हरिपाठाचा अर्थ. साधनचतुष्टय अधिकाऱ्यास श्रीगुरुरूपी साधूंनी तत्त्वमसी या वाक्याचा बोध केल्यावर देहेंद्रियातील मी ब्रह्म आहे असा अनुभव होतो. पण तोही अनुभव स्फुरणरहित ज्ञानरूप ब्रह्मामध्ये नाहीसा होतो. मग तो अधिकारी देहबुद्धीने अथवा देहातीत जीवबुद्धीने अथवा जीवातीत शिवबुद्धीनेही न उरून अवशेष ज्ञानाज्ञानातील सहज निधर्म ब्रह्मस्थितीने असतो. जसे कापूररूपी वात अग्नीच्या ज्योतीने पेटली म्हणजे कापूर व अग्नी ह्यापैकी काही एक शिल्लक राहत नाही.
त्याप्रमाणे साधूच्या अंकित झालेल्या हरिभक्ताची विद्या अविद्येची निवृत्ती होऊन नित्य निधर्म मोक्ष भूमिकेवर प्राप्त होऊन तो परम ऐश्वर्यरूप मोक्षाने सुशोभित होतो. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, मला साधू संतांच्या संगतीत असण्यात गोडी वाटते आणि मला सर्व जनांत व वनात आत्मतत्वरूप हरी दिसत आहे. संपूर्ण हरिपाठाचा अर्थ जाणून घेण्यासाठी व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनल सबस्क्राईब.